चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 75 लाखमध्ये 2 मजली घर, स्वतंत्र असं घर 75 लाखमध्ये विक्री आहे. या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर अमरावती. जवळपास या घरामध्ये खाली 4 रूम आणि वरती 4 रूम असं 8 रूमचं प्रशस्त 2 मजली घर 75 लाख रुपयामध्ये तपोवन परिसरमध्ये विक्री आहे. मुख्यत्वे करून या घराच्या समोर ओपन स्पेस गार्डन आहे. या घराची सीमा किंवा दिशा दक्षिणमुखी आहे आणि एंट्रन्स पश्चिममुखी आहे. हे वैयक्तिक घर, स्वतंत्र घर आहे. जवळपास 1980 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 2800 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं स्वतंत्र घर 75 लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घराच्या चारही बाजूनी ओपन स्पेस सोडलेला आहे 4-4 फुटाचा आणि मागे पण आहे. हा या घराचा एंट्रन्स जो की पश्चिममुखी आहे. प्रत्येक रूममध्ये यांनी POP केलेली आहे आणि मुख्यतः यामध्ये एअर डक्टिंगची फॅसिलिटी पण आपल्याला प्रत्येक रूममध्ये दिलेली आहे. हे TV panel आहे. म्हणजे जवळपास या घरामध्ये आपल्याला फुल फर्निश घर पाहायला मिळेल. यांची बदली झाल्यामुळे हे घर विक्रीस काढलेलं आहे. या घराचं लोकेशन एक्झॅक्ट पंचशील चौकात आहे, तपोवन परिसरमध्ये. खूप छान असं लोकेशन आहे या घराचं. किचनमध्ये आलो असता किचन ट्रॉल्या, किचन वट्यावरती जवळपास 4 फूट टाईल्स, स्टीलचं सिंकिंग बघू शकता. किचन वट्यावरची टाईल्स, किचनमधलं फर्निचर, डब्बे, रॅक्स, खूप मोठं एल शेपमध्ये किचन आपल्याला पाहायला मिळते, बघू शकता. यामध्ये 2 प्रकारच्या पायऱ्या दिलेल्या आहे, एक घराच्या आतून आणि एक घराच्या बाहेरून, जेणेकरून भाडेकरू वरती ठेवले तर ते बाहेरून वरती जातील आणि घराच्या आतून पण पायऱ्या आहे.
बघू शकता, प्रत्येक बेडरूममध्ये डक्टिंगची सुविधा आहे. यामध्ये खाली एक मास्टर बेडरूम आहे आणि एक साधा बेडरूम आहे आणि एक स्टोर रूम आहे. खाली 5 रूम आहे जवळपास आणि वरती मोठ्या मोठ्या 3 रूम येते. साधा संडास जो की कॉमन आहे, हा वेस्टर्न संडास हा पण कॉमन आहे आणि एक बेडरूममध्ये आहे. खाली जवळपास 3 संडास बाथरूम आणि वरती 2 संडास बाथरूम, जवळपास 5 संडास बाथरूम आणि 2 मजली असं प्रशस्त घर बघू शकता. प्रत्येक रूममध्ये 2 खिडक्या व्हेंटिलेशनसाठी, वरती पण 4 फुटाची खिडकी दिलेली आहे आणि खूप मोकळं सोकळं घर आपल्याला पाहायला मिळते. अगदी पंचशील चौकातून 50 मीटर हाकेच्या अंतरावर असलेलं हे 2 मजली 8 रूमचं घर 75 लाख रुपयामध्ये विक्री आहे. खूप असं मोठं सेपरेट 1980 स्क्वेअर फूटमध्ये असलेलं घर आहे.